तसेच आमच्या विनंतीला मान देऊन इथे उपस्थित असलेले आमचे मित्र आणि सहकारी केतनभाई शाह यांचं सुद्धा इथे आगमन झालेलं आहे. मी अनिकेत मोरे यांना विनंती करतो की त्यांनी केतनभाई शाह यांचा सत्कार करावा. अनिकेत मोरे. तसेच आमचे मित्र आयुष्यमान, आमचे मित्र आणि आमचे हितचिंतक, आमचे मोठे देणगीदार आयुष्यमान रमेश भाऊ चंदन शिवे यांचं सुद्धा इथं आगमन झालेलं आहे. मी विवेक निकम यांना विनंती करतो की त्यांनी रमेश भाऊ चंदन शिवे यांचा सत्कार करावा. तसेच हा इथे उपस्थित असलेले आमचे जुने सहकारी गीतारामजी गायकवाड हे सुद्धा इथे आलेले आहेत. त्यांचा सुद्धा बौद्ध विकास सामाजिक संस्थेच्या वतीने आम्ही सत्कार करतो. मी जगदीश साळवे जगदीश साळवे यांना विनंती करतो की त्यांनी गीतारामजी गायकवाड यांचा सत्कार करावा. जगदीश साळवे. तसेच आमच्या विनंतीला मान देऊन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे एकशे तीस वार्ड क्रमांकाचे अध्यक्ष राहुल भालेराव राहुल भालेराव जर कुठे असतील त्यांनी व्यासपीठाजवळ यावे. राहुल भालेराव यांचा सत्कार प्रवीण बोर्डे करतील. प्रवीण बोर्डे. तसेच आमच्या विनंतीला मान देऊन, तसे आमचे ते स्थानिकच आहेत तरी सुद्धा रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मुंबईचे उपाध्यक्ष आहेत चंद्रकांत निकम हे सुद्धा इथं उपस्थित झालेले आहेत. मी विनोद निकम यांना विनंती करतो की त्यांनी चंद्रकांत निकम यांचा सत्कार करावा.
तसेच आमच्या मंडळाचे ज्येष्ठ सल्लागार आयुष्यमान रमेश शिंदे यांचा सत्कार विनायक तांबे हे करतील. विनायक तांबे. हॅलो. या सभा मंडपामध्ये आपल्या सर्वांचं दुपारी दोन वाजल्यापासून मनोरंजन करणारे या सर्व या सभा मंडपामध्ये उपस्थित रसिक प्रेक्षकांचं मनोरंजन करणारे महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक अशोकजी निकाळजे साहेब यांचा सत्कार आमच्या बौद्ध विकास सामाजिक संस्थेचे ज्येष्ठ सल्लागार आयुष्यमान मल्हारी शिंदे हे करतील. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आयुष्यमान अशोक निकाळजेचा सत्कार करावा. तसेच गायिका वैशाली किरण यांचा सत्कार आमचे बौद्ध विकास सामाजिक संस्थेचे कार्यकर्ते कबीर शिंदे हे करतील. मी कबीर शिंदे यांना विनंती करतो की त्यांनी गायिका वैशाली किरण यांचा सत्कार करावा. अजूनही सत्कार समारंभ संपलेला नाही. जसे पाहुणे येतील तसं कार्यकर्त्यांना संधी दिल्या जाईल, म्हणून उरलेल्या कार्यकर्त्यांनी याचा राग धरू नये. पाहुणे आले तर उर्वरित कार्यकर्त्यांना ती संधी देण्यात येईल आणि तदनंतर कार्यकर्त्यांचा सुद्धा सत्कार होईल, याची सर्व कार्यकर्त्यांनी नोंद घ्यावी. मी आता दोन्ही कलावंतांना विनंती करतो की त्यांनी पुढील कार्यक्रम सुरू करावा. जय भीम.